नमस्कार नमस्कार मित्रांनो, तळ्याकडे आली आहे बघा. अव घरनं 5 मिनिटं झाले का तुम्ही येऊन पाण्याला लगेच बसलाय बघ.
अरे कालचं मटण लय झालं.
कशाला एवढं खायचं मटण नाही मिळले आणि हा कवा मिळतं का नाही?
मग
आता खाल्लंय बघा मटण आणि 1.5 भाकर खाल्ली या. ते पोट भरले त्यामुळेच थोडा हात धुवून आले ते बघ काल्यात. काय करायचं ह्यांचं मटण खाली आपलं. अव पितळी भरली तरी बास मटणाला म्हणत नाही तर, आणि भाकरीला म्हणलं बास बास पोट भरलं असं करते, अजून हळू बोलते. काय करायचं?
कशा शेळ्या हिंडती द्या फट्ट्याच्या.
म्हैसावर टक्कर खेळायला लागली त्या मातीचं.
तर गावात नाही.
काय नाही होत, बरं झालं.
त्या ढिगोरी काट्याच गावात आहे.
कुठल्या?
रेशमी काट्याचं.
तिकडे जाते ते खांडवा आहे ना.
तिनं काट्यात पाक संपवत आणली.
होय होय आव.
आणि शिरड अशी दगडी खाती.
दगडी खाली गरा गरा फिरते रे उगाच. इथं मी बसते घ्या, तुम्ही त्या दगडावर बसा, मी हे दगडावर बसते. बघा हे मित्रांनो दगड कसा आहे बघा, सफाई निसता हाया. ह्याच्यावर मी बी बसते आता. आयुष्य.
आता एवढी जनावर तळ्याकाठला हिंडती ते का?
हा
पण एक सुद्धा पाण्यात गेलं नाही, इतकी थंडी आहे.
अगं ते माहीचं कडेला चालली आहे.
पाण्यात जात नाही ती.
पाण्यात नाही तर. अहो मित्रांनो पोट भरल्याशिवाय पाणी कोण पिल का? आता तुम्हाला भाकर न देणार पाणी पेलत पेत चाल का?
अगं उन्हाळा होता मस्त पाण्यात जात होती. आता जाते का थंडी थंडी पडली.
अहो थंडी बी हाय. माणूस आता काय म्हणतोय, लगा दाताला जरा जणकच मारतोय पाण्यानं. हा आणि उन्हाळ्यात म्हणतोय लगा हे कोमटच पाणी आहे या, जरा गार आणा की फ्रीजर मधलं, अशी म्हणते ते.
हॅक.
काय करायचं आणि काय नाही. माणसाला तिन्हीच्या तिन्ही ऋतू कळत नाहीत. पावसाळ्यात वाटतंय उन्हाळा बरा, उन्हाळ्यात वाटतंय हिवाळा बरा. असं आहे माणसाचं काय करायचं.
आणि प्रत्येक ऋतू बदलला की माणूस आजारी पडतो.
आजारी पडतो ठरलेलंच आहे मित्रांनो. तुम्ही पडता का नाही आजारी सांगा बरं. मी आता खणकर आहे बरं का, मी आजारी पडत नाही.
अगं आपल्या तर 3 ऋतू आहेत.
हम्म
आपला भारत सोडून बाहेर गेले ना तर तो 2च ऋतू आहेत, एक हिवाळा आणि उन्हाळा.
हम्म अहो मी एक बोलू का तुम्हाला? व तुम्ही तर कुठलंच गाव फिरला नाही, मग ऋतून होतून कसं माहित तुम्हाला? आता बोला की, उत्तर द्या की. मोबाईलात बघता आहे का नाही?
जनावर राग.
हा ज्या माणसाला घर सोडून जायचं माहित नाही कुठं, या माणसाला एवढा इतिहास कसं माहिती?
अगं तुला माहिती आहे का घर सोडून जायचं?
मग मी बाजरीन फिरतीन.
मग मी पण फिरलोय बघ मुंबई पोहोचू.
हा बारक्यापणी फिरला या काबा मला घेऊन गेला, काबा मला माहेराला नेलं का कुठं फिराय नेलं? आट पाडेल नेत्यात, दिगंजीला आणत्यात, दिगंजीवर ना घरी. असं बघा आमचं आयुष्य. काय करायचं राव, नुसतं टकुरं दुखून गेलंय. आणि भेटाय आलेली मला काय म्हणते ती, ताई तुम्ही न दादा या बर का.
होय होय येते की म्हणलं मी दादा. एवढी काल तर हसली मित्रांनो की बोलायचं काम नाही. काल ते दादा काय म्हणलं, तुम्ही एकदा तुम्ही दोघं या, एकदा ती दोघं कपल जोडीने या म्हणली. होय म्हणलं कपल जोडीने येतो. पूनम म्हणली आमची, मी आली तर ताईला घेऊन आलं तर चालतंय, नाहीतर भाऊजी संग जायचं म्हणलं की ह्यांनीच जावं लागतंय. असं आहे काय तुम्हाला सांगायचं. हे नवरा नेत नाही कुठं, नवऱ्याला इथं बसून ऋतू माहिती आहे. असं त्या का करायचं, कुठनं कुठं विषय जातोय हे सांगता येत नाही मित्रांनो. खांडवा हिंडतोय आपला. दगड का बरं घेऊन बसलाय वा हातात?
अगं मसर चालली ती पुढं.
होय तरी म्हणलं दगड का बरं घेऊन बसला हो? हा चॅप्टर आहे का नाही तुम्ही?
मसर मारायला
खाऊ दे, पाणी पिऊ द्या बाई सर.
अगं तकडा अजून खाली चांगली आहे.
खाऊ द्या खाऊ द्या, वर नाही तिकडं न्यायची ते अजून रडा.
आज पक्षी सुद्धा पाण्यात नाहीत बघा ते. आज जर बारी येईन थवाच्या थवा पक्ष्यांचा पाण्यात असतंय.
तुम्हाला गार लागतंय
आता मासं लय येते आता.
हाय तर?
हो लय मासं
अहो ते माणसं माणसंच घेते ती ना.
मास धरते.
हा माणसं कळलं. त्या गळाला पीठ लावते ती मित्रांनो, आणि पिन असते या. भाऊजी आमचं म्हणायचं गळ आणायचं आहे, गळ आणायचं आहे. मग ते मासवाले इथं आल्यावर बघितले, पिन मोडली बघा मोठी पिन, आणि ती पिनाचा गळ केला आणि त्या पिनाला गव्हाचं पीठ लावायचं आणि मासं काढायचं. असं आहे बघा. खांडवा चांगला खातोय व. पण काय होतं मित्रांनो, इथं जरा तळ्याकडे दगड आहेत म्हणून बसायला मिळतंय. त्या आमच्या रानात का नाही दगडच नाही ते बघा, सगळी कुसळ ते चालायचं म्हणलं तरी चालाय येत नाही.
सगळी कुसळ जायची.
आणि बसायचं तर कशा दगड आहे ते बघा, तिथं बी दगड आहेत बसायचं की म्हणजे ते कुसळ खाली पडते ती झडून, त्यामुळे माणसाला बसाय येतंय.
त्यात एखादा पाऊस पडला असता ना
जनावर चांगलं हिंडतंय आणि असे जनावर लय लय म्हणजे लय दमवते बघ. काय करायचं आणि काय नाही सांगा. त्याला हिथं वाटतंय हिथं खाऊ का तिथं खाऊ का तिथं खाऊ वाटतंय, आणि त्यांना खायचं तर कुठंच नसतंय. काय करायचं नेमकं आणि काय नाही. या म्हशी मायाली कशा हिंडते द्या बघा. त्या आमची पल्ल्याकडली म्हैस तळ्याकडली हाय ते बघा, मोठी म्हैस आहे, अलीकडली 2 नंबरचे. तिला इकायची इकायची म्हणली पण ती कोण झालं नाही.
अगं पण एक मज दिल्यापासून बाकीचा खांडवा कुठंच दमवत नाही.
दमवत नाही. बरं झालं की राव दमवत.
ना ती मज काय करायची खायला, जी मज खाते का तिला ढकलत न्यायची, नाही तर टक्कर खेळायची.
हम्म हम्म
मला काय माहिती आहे आता ती टक्कर खेळून मोडली होती.
हम्म
एक महिना नव 3 महिनं कणा करून कणा करून 10 तेव्हा ती म्हैस नीट झाली.
आणि काकानं नीट केली बघा. तिच्या पोटात 8 महिन्याचं बाळ होत तरी काकानं नीट केली, इंजेक्शन फक्त देऊन.
आणि थोडी बरी झाली आणि मसरात मिसळ का अजून टक्कर.
अजून टक्कर धराय. आणि एकदा बघा आम्ही दोघं जनावराकड आणि टक्कर धरली या आणि ह्यांनी मोर टक्कर आव सोडवा गे, आव सोडवा गे, नाही ते सुटत नाही, सुटत नाही. मी हाली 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 करून मी 5-6 वेळा हे हाली हाली म्हणली, ती म्हैस मनाने सुटली बघ. आणि माणसानं बी ध्यान दिलं पाहिजे जनावराकडं. जनावर राखाय जातोय म्हणून काय जनावर मोडून घेऊन यावं असं काय नसतंय. जनावर आपलं घरी सुरक्षित कवा येतंय, कसं येतंय हे आपण शेतकऱ्यानं जी जनावर राखाय त्यानं बघितलं पाहिजे. अय मी जनावर राखतो, मी मोडली की चालतंय, मी हे केलं की चालतंय, असं असतं काय कुठं? आ संसार आहे शेवटी. आ काय करायचं आणि काय नाही. खांडवा हिंडतोय ग्वाड, बसलोय आम्ही एका दगडाव, मी एका दगडाव, ह्यांनी बोकडा आलं बघ. खांडवा फिरून इकडं आला घ्यावं.
मग.
ती म्हैस तिकडंच खाते, ती म्हैस येत नाही बघा लवकर मित्रांनो.
काट्याच गावात.
खांडवा असा केला का ना मोबलात लय मोठा दिसतो. तर मित्रांनो तुमच्याकडे जनावर जत्रा बघ किती.
गार वाजून ते कसं बसायचं.
वय वय अगं आमच्याकडे पाणी एवढं आहे बघा, पाणी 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 किती आहे मित्रांनो पाणी. नदीगत दिसतंय का नाही फिरायसाठी? समुद्राला का फिराय जाताय राव? या आमच्याकडे, मी दररोज तुम्हाला समुद्र फिरवते. ते रात्री ताय आलेल्या काय म्हणल्या सांगू का? त्या पूनमच्या हिडीवात बघितलं असेल तुम्ही. आव पूजा ताई तुम्ही हिडीवात तर धावतो ते कुठं आहे वा?
आहे.
मी म्हणलं हाय की तिकडं वा. आमच्या कट्ट्यावर उभा राहिले तर दिसतंय की वा.
जाताना दिसत
आता दिसतंय का म्हटलं, पण जाताना बघितलं आहे का नाही?
मग.
होय तुम्हाला काय म्हणलं, हीच तळ आहे म्हणले मी. हा तरी म्हणलंच होतं आम्ही तळ जाऊ तुम्हाला बघा. इथनं तळ बघ, पण रात्रीचं काय मित्रांनो दिसत नाही शक्यतो. 8 8:30 वाजल्या होत्या तरी बी ताय भेटून येऊन गेले.
चिडा माघारी, चिडा माघारी.
औ खाऊ द्या खाऊ द्या खाऊ द्या.
चालली पुढं.
आहरव आहरव. तर चला मित्रांनो तुमचं काय चाललंय या? माझं पोट भरून जेवण झालंय बघा. घरचं लय काम आहे, सारवण काढायच्या ते, फरशा पुटायच्या त्या, दळणं करायच्या ते, लय म्हणजे लय बायच्या मागं राव काम रे देवा.